प्रत्येक दिवस एक संधी आहे आणि आजच तो दिवस आहे ज्या दिवसाने आपलं आयुष्य बदलणार आहे. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज पंचवीसावा दिवस. संधी या दररोज असतात, प्रत्येक क्षणी असतात, फक्त आपलं तिकडे लक्ष लक्ष नसतं. या क्षणी आपली संधी ओळखा आणि त्यानुसार जगा, आयुष्य तुमचंच. आयुष्यात एकाच दिवसाने आयुष्य बदलतं आणि आज तोच दिवस आहे. ज्या क्षणी तुम्ही तुमच्या आयुष्याची संधी ओळखलीत त्या क्षणी तो दिवस तुमच्यासाठी अमूल्य आहे. तर या क्षणी तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय करायचं ठरवा आणि आजच ती संधी आहे आणि तुमचं आयुष्य बदला. काल काय झालं हे आपण बदलू शकत नाही, पण आजचा दिवस आपल्याला कसा घालवायचा, कालपेक्षा चांगला कसा बनवायचा, या संधीचं सोनं करायचं हे तुमच्याच हातात आहे. म्हणूनच आजचा आपला टॉपिक आहे की संधी आजच आहे आणि आजचा दिवस तुमचाच आहे. संध्या या आयुष्यभर प्रत्येक क्षणी असतात, आपण तिकडे त्याला संधीप्रमाणे पाहत नाही. आता थोड्याच दिवसांनी नवीन वर्ष लागणार आहे. प्रत्येक जण आपली डायरी लिहितं, जुनी स्वप्न पुण्यानं लिहितं आणि काय विचार करतं, नाही मी पुन्हा एक तारखेपासून, एक तारीख कशासाठी? या क्षणी तुमच्यासाठी एक तारीख समजा, या क्षणी तुमचा नवीन वर्ष समजा. ज्या क्षणी तुम्ही आयुष्याला सुरुवात केली त्या क्षणीच तुमच्या आयुष्याची नवीन संधी असते. कॅलेंडर बदललं ते कागद आहे, तो लिहिलेलं इयर आहे, पण तुमचं आयुष्य बदलण्यासाठी कोणत्या कॅलेंडर तारखेची गरज नाहीये. या क्षणी विचार करा तुमच्या आयुष्यात कोणत्या संधी आहेत, तुम्हाला आयुष्यात कशात पुढे जायचं आहे आणि संधी शोधा, ओळखा आणि आयुष्यामध्ये पुढे जा आणि तुम्हाला जे हवं ते प्राप्त करा. आजचा दिवस जर तुम्ही वाया घालवलात तर आयुष्य तुमच्यापासून फार दूर पळेल. या क्षणी तुमच्या हातात संधी आहे. आजवर केलेले चांगले विचार प्रत्यक्षात उतरा. कधी त्याच्यासाठी वेळ शोधू नका, तारीख शोधू नका. या क्षणापासून आयुष्याची सुरुवात करा. संधी ही तुमच्या जवळच आहे, ती कुठेच दूर नाही. जे पण तुमच्याकडे अवेलेबल आहे त्यापासून सुरुवात करा. आयुष्यात एक पाऊल पुढे तर टाका, मग बघा प्रतिदिन तुम्ही त्या गोष्टीसाठी वेळ दिला तर तुमचं आयुष्य कसं बदलल ते लक्षात ठेवा. देव हा प्रत्येक दिवस आपल्याला आयुष्यात नवीन काहीतरी करण्यासाठी संधी देत असतो, बळ देत असतो, सारं काही देत असतो, पण आपलं तिकडे लक्ष नसतं. आपल्या अंगामध्ये आळस जडलेला असतो. आपण हे उद्या करूया किंवा त्याकडे लक्ष देत नाही आणि नंतर जेव्हा वेळ वाया जातं, आयुष्य वाया जातं, त्यावेळेस आपण म्हणतो माझ्याकडे संधी नव्हती, मी काहीच करू शकलो नाही, नाही तर वेळ होता, मी विचार करायला हवा होता. विचार हा प्रत्येक जणच करतो, परंतु कर्म, त्या संधीच्या दिशेने लागणाऱ्या गोष्टी, त्यासाठी वेळ देणं हे कुणीच करत नाही. संधी या क्षणी एक कागद आणि वही घ्या. माझा व्हिडिओ संपताच विचार करा तुमच्याकडे काय उपलब्ध आहे, तुमच्या आयुष्यामध्ये किती संध्या येऊन गेल्यात. आजवर काही केलं नसेल तर ते सोडून टाका, पण भविष्यात ती चूक पुन्हा करू नका. आजही तुमच्याकडे एखादी संधी असेल, त्या संधीचं सोनं करा, आयुष्यात पुढे जा आणि तुम्हाला जे हवं ते प्राप्त करा. जी लोक आजची संधी पकडतात ती लोक उद्याचा इतिहास घडवतात. इतिहास कुणासाठी? जगासाठीच का नाही, स्वतःसाठी. कारण तुम्ही जर खूप चांगले कर्म केलं तर तुम्ही भविष्यामध्ये स्वतः जी स्वप्न पाहिलेली आहेत ती पूर्ण प्राप्त करू शकता. पण तुम्ही नुसताच विचार केला, संधीकडे पाहिलंच नाही, संधी खूपदा तुमच्याकडे आजवर येऊन गेलेली असेल, तुमचं लक्ष नसेल, पण आजची संधी तुम्ही नका सोडू. ईश्वर प्रत्येक दिवस तुम्हाला एक नवीन संधी देतच असतो, प्रत्येकाला देत असतो. आज तुम्ही जिथं आहात त्यापेक्षा आयुष्यात पुढे जाण्यासाठी, परंतु तुम्ही खरंच त्या संधीचा वापर करता का हो? नाही. ईश्वरचरणी माझ्या आयुष्याला वाट्याला दुःख का आलं हे रडगाणं गाता, पण ईश्वराने तुमच्याकडे कोणत्या स्वरूपात कोणती संधी चालून दिलेली आहे याकडे कधी लक्ष दिलं का? दिलं नाही. या क्षणापासून ईश्वराकडे कधीच रडगाणं गाऊ नका. प्रत्येकाच्या आयुष्यात कमी जास्त वेगवेगळ्या प्रकारचे दुःखही असतातच. काही दुःख तर अशी असतात की आपण ती ईश्वराच्या चरणी म्हणलं तरी पण ती या जन्मात पण मिटू शकत नाही. कोणाला जर शारीरिक व्याधी आजार असाल तर तुम्ही त्यापेक्षा तर खूप चांगले असाल, तुमचं शरीर तुम्हाला साथ देत असेल, फक्त परिस्थिती चांगली नसेल. तुमच्याकडे येणारी संधी पहा, त्यानुसार कर्म करा आणि आपल्या आयुष्यामध्ये पुढे जा, आणि ती संधी आजच आहे. तुम्ही जर तुमच्या आजच्या संधीला ओळखलं तर भविष्य तुमचंच असणार आहे. संधी ही रोजच येत असती. मी पुन्हा करेल, मी उद्या करेल, मी पूर्ण झाल्यावर करेल, अजून माझ्याकडे ज्ञानाचा अभाव आहे, मला या गोष्टी शिकायच्या आहेत, ते झाल्यावर करेल, असं म्हणू नका. जितकं ज्ञान आहे त्या गोष्टीला जी सुरुवात करावी लागते त्या गोष्टीची सुरुवात करा. तुम्ही सुरुवातच केला नाही तर ती संधी कशी तुम्हाला चालून आल्यासारखी दिसेल. परिपूर्ण हे कुणीच नसतं, प्रत्येक जण या जगामध्ये अपूर्ण आहे. जगामध्ये ज्ञान, कला इतक्या उच्च लेवलवर आहेत काही लोकांकडे की आपण त्याची बराबरी कधीच करू शकत नाही. आपल्याकडे जे आहे आजपेक्षा उद्या त्याला उत्तम बनवा. आजच्या संधीला ओळखा आणि त्यावर चालणं चालू करा. उद्या नक्कीच तुमचा असेल. वाट पाहू नका की एक दिवस संधी येईल तेव्हाच मी सुरुवात करेल. या क्षणापासून सुरुवात करा, आयुष्यातल्या संधीला ओळखा आणि आपलं आयुष्य बदला. आपल्या आयुष्यात दररोज संधी ही येतच असते, परंतु ती संधी फक्त ओळखून कृती करणाऱ्यांचंच आयुष्य बदलत असते. संधी ही या क्षणी तुमच्या आयुष्यातही आहे. जो जो हा माझा व्हिडिओ पाहत असेल त्या प्रत्येकाच्या आयुष्यात संधी आहे.
एका रात्रीनंतर सकाळ होत असती, नवीन सूर्योदय होत असते. प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. प्रत्येक सूर्याचा किरण आयुष्यात नवीन काहीतरी उमेदी घेऊन येत असतो. तुमचं त्याच्याकडे लक्ष नसतं. या क्षणी विचार करा आणि कदाचित हा व्हिडिओ पाहणाऱ्यांपैकी कुणाला जर स्वतःच्या आयुष्याचं ध्येय सापडले, या क्षणी संधी सापडली, तर हा व्हिडिओ मला वाटेल की मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे सांगण्याचा प्रयत्न केला त्याचं सार्थक झालेला आहे. तुम्ही जर आज काही बदललेलं नाही तर उद्याचं आयुष्यही असंच राहणार. या क्षणी तुमची संधी तुमच्या समोरच उभी आहे. संधीला ओळखा. कोरपान तुमच्याकडे आहे, त्यावरती काय लिहायचं, आयुष्य कसं सुंदर बनवायचं हे तुमच्याच हातात आहे. आयुष्य हे कुणी ठरवल्याने बदत बदलत नसते. फक्त आयुष्य जर शरीर साथ देत नसेल त्या क्षणी आपल्या हातात नसते, परंतु कर्माने हे आयुष्य बदलत असते. देव हा प्रत्येकासोबत असतो, देव क्षमा करतो, पण कर्म कधी क्षमा करत नाही. एखादी गोष्ट, एखादी कला, एखादी विषय तुम्हाला आत्मसात करायचा असेल तर त्यासाठी वेळ, कर्म, डेडिकेशन हे तुम्हाला द्यावेच लागणार. बिना कर्माचं, बिना वेळेचं या जगात कोणतीही गोष्ट तुमची होऊ शकत नाही. या क्षणी कोऱ्या कागदावर तुम्हाला आयुष्यात काय पाहिजे तुमचं स्वप्न लिहा. त्या स्वप्नासाठी काय लागतं यासाठी कर्म सुरू करा. संधी ही तुमच्याकडे पहिले पण होती, या क्षणी पण आहे, उद्या पण राहणार आहे. बघण्याचा दृष्टिकोन बदला. कोरं कागद कोरच ठेवलं तर आयुष्य कोरच राहील आणि आपण या आयुष्यातून निघून जाईल. कोऱ्या कागदावर तुमच्या मनातले स्वप्न, शब्द लिहा आणि त्या शब्दांना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. ते स्वप्न एक दिवस नक्कीच तुमचं होईल. एक मी सोपं उदाहरण देत आहे. हॅरी पॉटर पिक्चर हा सर्वांनाच माहिती असेल, जगप्रसिद्ध पिक्चर आहे. त्यांनी ज्या त्या पिक्चरला ज्यांनी बनवलं ते खूप साधारण होते, गरीब घरचे होते. कदाचित त्यांनी त्यावेळेस कुणाला स्वप्न सांगितलं असेल तर लोक त्यांच्यावरती हसले असतील की हॅरी पॉटर नावाचा जगप्रसिद्ध पिक्चर असा होऊ शकत नाही. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एक संधी ओळखली, त्या दिवशीपासून लिहायला सुरुवात केला आणि आज इतिहासामध्ये हॅरी पॉटर हा खूप मोठा पिक्चर आहे त्यावेळेचा. आणि असंच असतं, संधी ही प्रत्येकाकडे असते. कदाचित या शब्दाला, आजच्या शब्दाला, तुमच्या स्वप्नांना लोक हसतील की तुम्ही हे कागदावर लिहित आहात, ही गोष्ट तर तुम्ही करूच शकत नाही, किंवा तुम्ही जर सांगितलं तर कुणी त्याचा मजाकही उडवेल. परंतु तुमचा आत्मविश्वास तुमच्यासोबत असायला हवा. तुमच्या संधी संधीला तुम्ही ओळखायला हवं. तुमच्यापेक्षा चांगलं तुम्हाला या जगात कुणीच ओळखू शकत नाही. जगाला काय माहित असतं, आपणच आपला सर्वात चांगला मित्र असतो. आपल्यापेक्षा आपल्याला जास्त कुणीच ओळखत नसतं. स्वतःवर दया करणं बंद करा. स्वतःच्या आयुष्यात संधी असतातच, अजून संधी निर्माण करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. हे तर मी एक तुम्हाला हॅरी पॉटर पिक्चरचे एक छोटंसं उदाहरण दिलं. जगामध्ये असं असंख्य उदाहरणं आहेत जे की खरंच सत्य आहेत. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी मनुष्य प्राण्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. तुमचं तर स्वप्न त्यांच्यासमोर खूप लहानच असेल. खूप जणांनी तर पहाड तोडून रस्ते बनवले एका व्यक्तीने, एका फावड्याने, असे उदाहरणं सुद्धा आहेत. ही काही भाकड कथा नाहीये. तुम्ही गुगलवर सर्च मारला असता असे अनंख्य लोक, असंख्य लोक मिळतील की ज्यांनी जे कर्म केलं, खरंच एक मनुष्य प्राणी एवढे उत्तम कर्म करू शकतो का असं तुम्हाला वाटायला लागेल. या क्षणी आपल्या आयुष्यातली संधी ओळखा, त्यानुसार कर्म करा, आयुष्याचं कोरं पान छान लिहा आणि आयुष्य सुंदर बनवा. आयुष्यात जे हवं ते प्राप्त करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्हाला जर माझा विषय, चॅनल, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजला सुरुवात केलेली आहे. मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझे, माझं स्वप्न आहे सध्याचं या नव्वद दिवसामध्ये मी तुम्हाला नव्वद उत्तम प्रकारचे व्हिडिओ देईल, जे माझ्या परीनं मला असं वाटतंय की या व्हिडिओ पासून कुणाला मदत होईल, त्यांच्या आयुष्यामध्ये ते पुढे जातील आणि मी माझ्या परीनं माझे पूर्ण प्रयत्न करत आहे. आज पंचवीसावा दिवस आहे, मी एक दिवसही थांबले नाही. माझ्या या प्रवासात कोण कोण सोबत आहे, कुणी कुणी आपली स्वप्न लिहिलेली आहे, कुणाकुणाचा आज कितवा दिवस आहे, न थांबता कोण कार्य करत आहे, मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा माझा छोटासा एक प्रयत्न आहे. माझ्यासोबत तुम्ही पण या प्रवासात जुडा आणि आयुष्यामध्ये मिळून पुढे जाऊया. चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.